नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण बघत आपल्या YouTube channel Latur property Adda. आज आपल्याकडे बार्शी रोडला परशुराम पार्क पासून अगदी जवळ, परशुराम पार्कला लागूनच आपल्याकडे 800 स्क्वेअर फुटामध्ये 3 BHK row house विक्रीसाठी आहे. दोन मजली बांधकाम आहे, 1750 स्क्वेअर फूट बांधकाम आहे. 20 बाय 40 800 स्क्वेअर फूट जागा आहे. 80 लाख रुपये किंमत आहे. ज्यांना कोणाला बार्शी रोडला रो हाऊस पाहिजे त्यांच्यासाठी खूप चांगली संधी आहे. त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा, ऑफिसला रजिस्ट्रेशन करा, जेणेकरून तुम्हाला रो हाऊस साईट व्हिजिट वगैरे करता येऊ शकते. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपल्या YouTube channel Latur property Adda. समोरच्या बाजूला बघू शकताय, हा रो हाऊस आपल्याकडे विक्रीसाठी आलेला आहे. समोरच्या बाजूला दोन फोर व्हीलर पार्क होतील एवढे मोठे फोर व्हीलर पार्किंग आहे. आतमध्ये आता आपण एंट्री करणार आहोत. खालच्या साईडला 1 RK आहे. या साईडला बघू शकताय, एक हॉल आणि एक किचन आहे. मधून पायऱ्या आहेत त्याला हॉलच्या बाजूने आतमध्ये पायऱ्या आहेत ज्या की सेकंड फ्लोअरवरती जातात. खालच्या खाली सेपरेट टॉयलेट बाथरूम आहे आणि पाठीमागे युटिलिटी आहे. पाठीमागे किचनला युटिलिटी आहे. समोरच्या बाजूला बघू शकताय, या ठिकाणी पाठीमागच्या साईडला ह्या युटिलिटी स्पोर वर जाण्यासाठी आता हॉलमधून पायऱ्या आहेत. या ठिकाणी एक चिल्ड्रन रूम आहे. त्याच्या अगदी बाजूला एक मास्टर बेडरूम आणि एक कॉमन बेडरूम आहे. एक कॉमन बेडरूमला यूज करण्यासाठी टॉयलेट बाथरूम आहे. हे समोरच्या बाजूला बघू शकताय.